हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आरमोरी येथील धात्रक हॉस्पिटल ही एक अशी आरोग्य संस्था आहे जिथे आरमोरी आणि परिसरातील जनतेला विविध वैद्यकीय शाखांचे तज्ज्ञ डॉक्टरांकडून उपचार केले जातात आणि विभाग असतात. बालरोग आणि स्त्रीरोग ही रुग्णालये प्रगत निदान साधने, शस्त्रक्रिया उपकरणे आणि विविध प्रकारच्या उपचारांसाठी इन हाऊस लॅब सुसज्ज आहे. त्यामुळे येथे एकाच छताखाली अनेक प्रकारच्या आजारांवर उपचार मिळवणे शक्य होते. या रुग्णालयामध्ये मूत्ररोग, बालरोग, स्त्रीरोग यांसारख्या अनेक विभागांचा समावेश आहे. अनेक विशेष तज्ज्ञांकडून उपचार मिळतात, त्यामुळे रुग्णाला विविध रुग्णालयामध्ये जाण्याची गरज भासत नाही. हॉस्पिटलमध्ये 24/7 आणीबाणी सेवा उपलब्ध आहे. एकाच ठिकाणी सर्व प्रकारच्या वैद्यकीय सेवा उपलब्ध असल्याने रुग्णांना सोयीचे होते. तज्ज्ञ डॉक्टर आणि प्रगत तंत्रज्ञानामुळे जटिल आजारांवरही चांगले उपचार मिळतात. वेगवेगळ्या विभागामध्ये जाण्यासाठी लागणारा वेळ आणि श्रम वाचत आहे. आरमोरी शहरात धात्रक हॉस्पिटलने सुरळीत आणि सर्वसमावेशक आरोग्य सेवा प्रदान करण्यासाठी आधुनिक उपचार पद्धती आणि अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. क्रिटिकल केअर बेड्स, OPD, नवीनतम तंत्रज्ञानावर आधारित ऑपरेशन थिएटर, सर्वसमावेशक आई आणि बाळाची काळजी, लेबर रूम, जोखीम असलेल्या गर्भधारणेसाठी विशेष काळजी घेतली जाते. व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर सोनाली अमोल धात्रक यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर स्वप्नील दुर्गे, डॉक्टर भीमानंद धोगडे आणि अनेक तज्ज्ञ वैद्यकीय सल्लागार धात्रक हॉस्पिटल संपूर्ण सुरक्षितता राखून आरमोरी आणि परिसरातील रुग्णांना स्वीकारण्यासाठी वैद्यकीय सुविधा आणि प्रशासकीय दृष्ट्या पूर्णपणे सुसज्ज आहे. प्रतिनिधी चक्रधर मेश्राम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.